Mahagaon येथील पाच चिमुकल्यांनी ramjan महिन्यातील roja करून ठेवला आदर्श. रमजानच्या पहिल्याच दिवशी चिमुकल्यांनी ठेवला जीवनातील पहिला roja. मुस्लिम दिनदर्शिकेनुसार नववा महिना येणारा ramjan mahina हा सध्या सर्वत्र प्रगतीपथावर आहे. या पवित्र ramjan महिन्याच्या पहिल्याच दिवशी अवघ्या कोवळ्या वयातील पाच चिमुकल्यांनी आपल्या आयुष्यातील पहिलाच upvas ठेवला आहे. मोहम्मद शायान मोहम्मद शहबाज सुरैया वयवर्षे पाच, हुझेफा अझीम सुरैया वयवर्षे आठ, हसनेन जावेद अगमानी वयवर्षे सहा आणि सय्यद रिजवान सय्यद रफीक वयवर्षे सात, तर आयशा सिद्दीका आजीज पठाण वयवर्षे आठ या सगळ्यांनीच ramjan महिन्यातला चौथा असे हे upvas ठेवणाऱ्या गोंडस चिमुकल्यांची नावं आहेत. एकीकडे उन्हाचा पारा चाळीशी पार करीत आहे. उन्हाच्या झळा सुरू असतानाच या चिमुकल्यांनी कमी वयात आपल्या आयुष्यातील पहिला upvas ठेवला, आयुष्यातील उपवासाचा आरंभ केला. चिमुकल्यांची जिद्द आणि हिमतीचा मुस्लिम समाजाकडून कौतुक केलं जात आहे. Bureau report, Marathi nine news, Mahagaon.